नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा शिवार एम एच एकोणतीस या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आपण व्हिडिओमध्ये जे पाहताय ती जोडी रामेश्वर भाऊ राठोड, राहणार सोमेश्वर नगर, तालुका मानोरा, जिल्हा वाशिम यांच्याकडची जोडी आहे. मोठ्या मापाची जोडी आहे. किंमत नव्वद हजार रुपये सांगितलेली आहे आणि नेमकं दाती आलेली बैल आहे. तर अ, ही जोडी जर आपल्याला घ्यायची असेल तर रामेश्वर भाऊचा मोबाईल नंबर आपण खाली दिलेला आहे, शहाण्णव नव्याण्णव सत्याहत्तर पन्नास सत्तावन्न. या नंबरवर कॉल करून आपण या जोडीविषयी सविस्तर माहिती विचारू शकता आणि या जोडीचा व्यवहार करू शकता. आणि अ, दुसरी गोष्ट म्हणजे आपण व्हिडिओमध्ये जे काही किंमत सांगत असतो नेमका त्याच किमतीत बैल द्यायचे असते असं काही नाही. आपण आपल्याला जी किंमत योग्य वाटते त्या किमतीत आपण बैल मागू शकता, जर आपल्याला बैल घ्यायचे असतील. अ, म्हणजे आपण कोणत्याही कमेंट करून अ, समोरच्या कास्तकाराला नाराज करू नये, कारण अ, ज्याही कास्तकाराचे बैल असले त्या कास्तकाराला आपल्या बैलाकडून खूप अपेक्षा असते आणि त्या अपेक्षेनेच त्याने ते बैल पाच वर्षापासून दहा वर्षापासून सांभाळले असतात. किमतीची अपेक्षा असते. तर अ, बघा, आपल्याला ज्याही किमतीत बैल मागायचे आहे ती किंमत आपण फोन लावून त्या शेतकऱ्याला सांगू शकता. कमेंट करून अ, एकदम त्या कास्तकाराला तुम्ही नाराज नका करू. तर अ, ठीक आहे, नंबर आपण इथे दिलेला आहे त्या कास्तकाराचा. जर जोडी आवडली तर बघा आणि त्या नंबरवर कॉल करून जोडीचा व्यवहार करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.